तर आई आणि ताई इथं आता भांडे धुवायला लागले. बारके आणि मोठी मामी घरात झोपून राहिले. मामा बी तिकडे हसायला लागलाय. बारके मामी तुम्ही जर बघत असला तर तुमचा हजबंड बी हसायला लागला बघा. तेच आता म्हणणारच आहे.
बरं बरं, हे काय नाही कशावर आलास तू? इथं का दरवाजे आहेत काही नाही लावायला. अजून मामा दरवाजे बशी नाही घराला असे.
इथं हाय गाईज म्हणूनच बाजार वेजार असत्या.
पिल्ले इकडे बघ वरी.
पिल्लू इथं झोप, मग सकाळी आपल्याला बघू.
पिल्या खरंच बोर होते, लय बोर होते मग असं झोप येते.
हा, उद्या मग झोप येते मग.
हा.
सोयर झाल्या मग झोपणार आहो काय? आता सण झोपायचं.
तितक्या हा आणि तितक्या ह्याच्यामध्ये का झोप येणार आहे का असं काही? हे बरोबर आहे बघा.
तर स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं. जवळपास 10:15 वाजायला लागलेले आहे, आताचा टाईम झालेला आहे आणि उद्या सकाळी आपल्या घरी कार्यक्रम आहे जे की मामाच्या वास्तुशांतीचा आहे. तर त्याच्यासाठी सगळी तयारी चालू आहे. संध्याकाळच्याला आज gulabjabun होणार, त्यानंतर जे बी उद्या पदार्थ होणार आहेत ते होणार आहेत. आणि भाऊजीचा ऑटो घेऊन जायचं आपल्याला घरी, मामाच्या घरी, जी संध्याकाळी 2 वाजता जेवढे जेवढे gulabjabun करायला गोल गोल लागतात ना. आणि आचार्य बी माझा मामाच आहे जे काही स्वयंपाक बनवते. त्यानंतर माझ्या आईला घेऊन जायचे. बाकीचे जेवढे सोयरे आलेले आहेत ते बी उद्या येणार आहेत आणि सगळं काही आपण बघूया इथं पुढे पुढे. तर व्हिडिओला खूप जण नवीन बघतायत, व्हिडिओला बघून सबस्क्राईब करत नाही तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करा. तर या व्हिडिओला सुरुवात करूया. भाऊजीचा ऑटो पाठीमागं लावलेला आहे, माझ्या पाठीमागं तो ऑटो. भाऊजीकडून मी चाबी मागतो, भाऊजी चाबी देतात का नाही. चाबी घेऊन ऑटोची आपण एक सैर मारूया. इथून इथून तिथपर्यंत जायचं आपल्याला, लांबपर्यंत ऑटो नाही जायचं, त्या मक्याच्या ह्याच्यापर्यंत जायचं, लय असला लांब जायचं नाही.
तो तेच
तर ऑटोची चाबी घेऊया आपण. भाऊजी ऑटो चाबी, चाबी फक्त द्या ना आम्हाला कुठे गेली. तर भाऊजीच्या ऑटोची चाबी घेतलेली आहे, बघूया आपल्याला ऑटो येते का नाही. पहिल्यांदा ट्राय करूया, याच्या अगोदर कधीच मी ऑटो ट्राय केलेलं नाही. भाऊजी मला शिकिते, भाऊजी मला शिकिते कसं चालू करायचं. भाऊजी इकडे
धडकेचा नाटू पहिल्यांदाच की ये.
मला चाबी सुद्धा माहित नाही ऑटोची कोणती. ही आहे, ही आहे, तीन तीन प्रकारच्या चाबी आहेत. 1 2 3 प्रकारच्या चाबी आहेत. हा
जा घरी.
भाऊजी ऑटो चालू करा.
नाही आपल्याला कार घ्यावंच लागतंय.
हा
कार घ्यायचे.
चालू का? चालू. हा चालू केलास का? आता ऑटो काढलेला आहे. आई यायला लागले, सगळे यायला लागले. दाखव आईला, आईला दाखव. हा आईला चला बस,
वा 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 वा, पाटे पीठ मस्त पैकी घेतलेले आहेत. आता इकडे तुळस वगैरे पण घेतलेली आहे.
हे मांडीवर घ्या रे तुळस.
मी काय मांडीवर घेऊ, सगळे भूत दिसत आहेत.
इकडे मागे मागे ठेव मग.
चला मुंबई पुणे, चला मुंबई पुणे आले सगळे, बसा गाडीमध्ये.
तसंच नाही भाग.
Bye bye.
कानाला बांध वाटत.
जाऊ द्या पाठी मग, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, बस ओके. तर आता भाऊजीनं <laughs> सगळ्याला घेऊन आलेले आहेत, जेवढे बी मेंबर आहेत हे मामाचं घर आहे, जी की उद्या वास्तुशांती होणार आहे, नवीन घर बांधलेलं आहे मामानं. तर जाऊया आता संध्याकाळचं करूया स्वयंपाक, भांडे काय धुवाया. एवढे भांडे आले तर आता सगळ्याला एक एक पाईप लावून धुवायचे. बाबू लागलं मला म्हणाल तुम्ही. एवढे भांडे आणले सगळ्याला पाईप लावून धुवायचे आता.
किती आणला खवा? 25 किलो.
खवाचं तिंबायचं, मैद्याचं तिंबायचं.
अहो हे इथले दिवसभर भांडे घेऊन धुवायला त्या बाहेर इथले.
दिवसभर नाही आता आणले तर मग.
दिवसभर काय केलं?
काय केलं ते नाही.
ए मामा गोळी धर.
शंभू काढून द्या काय हे.
बरं त्यांची बायको दिवस मावते आणलं तरी ह्याची बायको मोकळीच आहे, काय झालं नाही यायला संध्याकाळी?
तुम्हाला माहिती आहे का पसारा कवा आला? त्या गोष्टी काढू नका ना, काम आहे तेवढे.
बरं हे एक ताट धुई, दोन ताट हे, एक ताटाला काय म्हणतात?
काय gulabjabun धुवून टाकायला लागतं.
हा?
होय का? धुवून घेते ना मी. तिथं भरून ठेवलंय.
हा, राहू दे. काय काय लागते सांगा फक्त तुम्ही.
कडे घे.
कडे कोणती ही?
हा
एकच आहे कडे.
एकच पाहिजे का दोन पाहिजे?
बापरे, हे जड आहे की ग? जड असते.
कडे दोन लागत.
यांना उठता बी वाटत नाही बरोबर, काय झाली
कशाला दोन लागतात? हा, ते तू काम तू फार येत उगाच.
त्याच्या बायकाला जमत नाही ना, तू मध्ये
अरे भाऊजी भाऊजी, हो भाऊजी, आलो का लगेच लगेच.
आहे का नाही? नाही नाही, आपल्याला त्यांच्यासाठी करायचं नाही, आपल्या आपल्या डोळ्याचं लेकरं.
केलं केलं केलं, राहू दे राहू दे, लई
आहे का नाही?
अरे बारकी मामी कुठे गेली? बारकी मामी.
अरे बाबा, विषय काय, दोन्ही गाबडे झोपलेले, तिला म्हणलं झोपल्या झोपल्या मला फोन लावून हलले ते आपलं काम सुरू झाले का लगेच, त्यामुळे आलो.
ते तीन गोट्याचं कोणाला खाली खाली करतात, मेन कामाला पाहिजे.
इथं वरल्या वर.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर.
हा?
त्या बोरला हे लागत आहे का?
आणि सगळं चालू आहे आपलं, टोटल नळ चालू आहे. काय करायचं फक्त?
मला शांत बोला ते आपलं हो
बर ठीक आहे, पाईप आहे का बाहेर लावलेला?
तर आई आणि ताई इथं आता भांडे धुवायला लागले. बारके आणि मोठी मामी घरात झोपून राहिले. मामा बी तिकडे हसायला लागलाय. बारके मामी तुम्ही जर बघत असला तर तुमचा हसबंड बी हसायला लागला बघा. ते जर आता म्हणणारच आहे.
आहे बाय. राजीव झोपला होता का? बारकं झोपलं नाही म्हणून आली नाही ती ते घरी बसून जाऊ काहीतरी आपण उगाच.
पाणी जाऊ दे ना त्याला. कॅरी बॅग वर घ्यायचा निरमा. वरचं पाणी गरम आलं रे बाबा, बरं झालं.
तर इकडे ताई आणि आई आणि मोठी आई हे भांडे घासायला लागले. तर मधामध्ये बाकीचा कार्यक्रम व्हायला लागला, जे की बाकीचे सगळे सामान आहे इथं. एवढे भांडे घासायचे राहिले, सकाळी घासायचे, बाकीचे इथं काढायला लागले. काय काय सामान आणले ते काढायला लागले इथे.
किचन किंग आहे काय एव्हरेस्ट?
हा.
आता शांत भर भर आण आण, काही विषय नाही, आण दमान आण तू.
ए चल ना अजय, घरी जाऊ
कुठे मामी? तुम्हाला 2 मिनिटं बी झालं नाही तुमच्याच घरी येऊन लगेच निघालो बी.
अरे घरी जायचं चटई.
हो मामी, आता मामीचं आगमन झालेलं आहे, जसं मी व्हिडिओ मध्ये म्हणलेलं आहे.
आपला
तर आता इथं खवा काढले, तर दोन्ही खवा बनवायला लागले. हिजू आहे नाही का इथं?
जाय की.
तर शूटर घातले रे, मी नाही जाऊ शकत, कुठं जायचं नसतं.
जास्त नखरे कर ना तू.
मी जास्त नखरे करत नाही, तू शूटर घातलेलं.
घरी.
हा
नाही जास्त.
खायचं सोडे ना ते.
अरे विजू चल तू आपण.
हा उचला दोघं जण जरा.
थांब थांब बाई, थांब थांब.
हा ताकद आहे, ताकद आहे.
थांब हा, आता पैसे दाबून नाही, हे दाबून काढलं सगळं पांगा पांगी झालं.
त्याला काय काय दाबून काढलं आता. इलायची बारीक करून आणावंच लागेल.
मग हात भरला. त्या आल्याला कलर मारणार ती बी पडल्या ना. तुला कळत नाही का म्हणलं तू कलर मारणार वरी कस काय कलर?
आणि तुमच्या दोघीला हे झालं नाही, मी आले की बघितल्या बघितल्या.
आता खवा टाकल्यानंतर त्याच्यावर मैदा टाकायला लागले, त्यानंतर सगळं सगळं सामान टाकत राहायचं.
दाद्या कस काय?
आमचा मोठा मामा आचार्य आहे, आचार्याची बायको तिकडे झाडं लागले. किती मोठी मामी आमची लय कामदारी नाही बघा, किती काम करायला लागले, खूप जास्त काम करते. बारकी मामी ते व्हिडिओ मध्ये दिसणार नाही तुम्हाला, घरी झोपल्या बघा.
हो खरं सांग.
<laughs> काय मामी बोला की मोठी मामी.
नाही जात ते चालणे नाही ना सगळं ते
व्हिडिओ चालला व्हिडिओ.
मोठी मामी तिकडे काम करायला ना हो का, बारकी मामी इथं बसल्या हो का हो. आणि मग आई बसल्या.
मामी लय काम करून गेलती, छोटी मामी लय काम करून गेलती.
हा
आज ठाकरे उठून
एक पुढे मला एक लिटर सांगितलं होतं.
नाही रे, मी फटकीला भैया, तुला कळतंय का? विश्वास आहे का? आणि इकडे मोबाईलचा टॉर्च लावून देते वाटलं तर.
त्याला विचार, त्याला विचारा.
ए बस झालं.
करायचंय, बाकीचं कोणाचं करू नाही करू, काय करायचं आपल्याला.
एवढा मोठा घेतात का?
मामी माझ्याकडे माझ्याकडे.
हा, या म्हणा खायला, आम्ही gulabjabun करायला लागलो.
हा या खायला gulabjamun करायला,
हा. करायला.
बरोबर आहे की बाप.
काय करायचं सांग?
पाणी टाकावं लागतंय म्हणलं तर उगाच करायला तर जणू काय लई.
नाही टाका लागत रे भैया. तू
फक्त इथं आणून ठेव.
अरे कुठं आहे सगळं?
तिकडं भैया, आम्ही करतो.
अच्छा, पेरण्यात का?
नका टाकू नका.
बरं बरं, हे काय कशावर आलास तू?
काही गरज नाही, पाटा बिटा नाही ठेवला तरी त्याच्यावर.
फुटत आहे ते, फुटत आहे.
हा.
पाण्यात टाका ह्याच्यात टाका, मोडून टाका. नाही, माझ्या पुढे.
तर टाइम झाला रात्रीचे 12:15 वाजले, 12:30 वाजले. तर आमचा कार्यक्रम चालू झालेला आहे. सगळेजण gulabjabun गोटायला लागलेले इथे. तर मग आपण ते आणलेलं होतं, काय काय म्हणते, खवा आणि त्यामध्ये मैदा टाकून असे सगळेजण एक एक लाईनीने सगळेजण gulabjabun बनवायला लागले. कोणी लहान बनवायला लागले, कोणी मोठे बनवायला लागले, वेगवेगळे प्रकारचे सगळेजण. हा, बघूया कोणाचे छान छान येते, सगळ्यात चांगले कोणाचे येते. मग माई सगळ्यात जास्त एक्सपिरियन्स आले, माझ्या आईला सगळ्यात जास्त चांगले करता येते. त्यानंतर माझ्या झोलेच्या आईला करता येते. त्यानंतर माझ्या मावशीच नंबर लागते. मोठी मामी एक नंबर करते आणि <laughs> हा, आणि एवढ्या बायामध्ये एक नंबरला लागतंय बारक्या मामीचा नंबर लागतोय. सगळ्यात छान करते बारक्या मामी. हा, पाठी मागून नाही, समोरून.
ए, पाठीमागून सोडून इकडे चल.
हा, मग तात्या इकडून आपले काय नाही.
चल, चल, इकडे बघू नको.
तात्या आपलं तरी चालू करायला लागले ते ह्याला बनवायला.
हा? होय.
gulabjabun सोडायची त्याला बनवायला लागले साखरेचं.
सोडावं लागते ना.
म्हणजे
नाही, किती झालं?
त्याला असं का हे धार आहे का असा फिरव फक्त असा.
मग काय तर?
थकलेला माणूस आहे आता, ते आजारी असते ना, कवा बरोबर खाताय, कवा नाही खात.
होय का बरे?
हा, राधे नाही राधे.
ही आपण बनवलेली आहे. म्हणलास ना फुटते केक तरी फुटला का?
पाणी नाही कडं नाही.
काहीच प्रॉब्लेम.
मग
काय पडले होते? काय पडले बाबा जास्त.
तात्या हात लावून बघा ना तात्या, काय घाबरायला काय?
तर आता तेल गरम झाले आणि तेलामध्ये आपले gulabjabun टाकलेले जे बनवलेले आहेत ते लाल होईस तर पूर्ण तेलामध्ये टाकलेत आणि पूर्ण हलवायला लागले. आणि इकडं त्याचे पाक बनायला लागले, जे की साखराचा आहे.
नाही दादा.
आता तात्या इथं आमचे हलवायला लागलेत पूर्ण आणि हलवून पूर्ण काढू म्हणून इथे ह्याच्यामध्ये टाकायला लागले, जे की तेलातून काढले. तर आता हे पूर्ण सुकणार आणि त्यामध्ये पुन्हा पाक टाकणार आपण साखराचा. आणि ते अजून बी जवळपास 1 वाजला आणि अजून बी काम चालूच आहे.
दाबून बघा तरी जरा मला. कट्टा केवढ्याचा आहे? काय 1900 रुपये भाव येते ते सेम रेट आहे. 38 रुपये किलो पडेल. अशी किलोवर घेतले 40 रुपये.
अजून मी कमी 100 रुपये देणार.
मोठी कुठं भरला? नाही नाही, एकच मोठी.
तर टाइम झाला जवळपास 2:30 वाजले आणि मी वापस आलेलो आहे. घरचे सगळेच gulabjabun बनवायला लागलेले. तर मी, भाऊजी आणि मामा वापस आला. सकाळी झोपेतून लवकर उठायचं आहे. घरचे तिकडे सगळे gulabjabun बनवले. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. सकाळी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये की gulabjabun कसे बनले पाकातून काढलेले. तर झोपूया जाऊन आता, काय करणार आहे संध्याकाळी.